OS news, प्रवाह सत्याचा.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या नूतन कार्यालयासाठी जागा खरेदी करण्याचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या वतीनं ठेवण्यात आला व या विषयावर माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी तीव्र हरकत घेत नवीन जागा खरेदीसाठी मोठा खर्च येईल असं म्हणत संस्थेच्या मालकीच्या साई ज्योती इमारतीत सर्व काही व्यवस्था असून फक्त फर्निचर फिट करून किरकोळ खर्च करून अवघ्या 5 लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हणत संस्थेच्या कार्यालयाच्या जागा खरेदीसाठी तीव्र विरोध केल्यानं मोठा गदारोळ झाला होता. याबाबत चेअरमन विठ्ठल पवार यांनी संस्थेच्या स्थावर मालमत्तेत वाढ होईल, तसंच शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी संस्थेचे कार्यालय सर्व सभासद आणि महिलांच्या दृष्टीनं सोयीचं होईल असं म्हणत गेल्या 67 वर्षांपासून कार्यरत असलेल्या संस्थेचे स्वतःचे कार्यालय नाही असा युक्तिवाद मांडत असतानाच नागपुरे नामक सभासदानं महिलांच्या दृष्टीने साई ज्योत इमारतीचा परिसर सुरक्षित नसून इमारतीच्या सभोवताली बार, परमिट रूम तसेच वाईन आणि बियर शॉपी असल्यानं महिलांना अशा ठिकाणी येताना असुरक्षितता वाटेल. तसेच शहराच्या बाहेर असलेल्या संस्थेच्या कार्यालयात येण्या जाण्यासाठी मोठी अडचण होईल. त्यामुळे संस्थेचे मध्यवर्ती ठिकाणी स्वतःचे कार्यालय असल्यास सर्वांना सोयीचे होईल असा युक्तिवाद मांडला. तसेच 4 ते 5 सभासद वगळता इतर कोणीही जागा खरेदीसाठी विरोध दर्शवला नसल्याने विरोध करणाऱ्यांचा विरोध नोंदवून घेत इतर सर्व सभासदांच्या वतीने हा विषय मंजूर करण्यात आल्याचं चेअरमन विठ्ठल पवार यांनी जाहीर केलं. त्यानंतर देखील विरोध असणाऱ्यांनी सभासदांच्या सह्यांची मोहीम सुरू केल्यानं अखेर विठ्ठल पवार यांनी सर्व संचालक मंडळाला सोबत घेत साईज्योत इमारतीची पाहणी केली असता तिथे धक्कादायक प्रकार पाहावयास मिळाले. तिथे उभ्या असलेल्या दोन इमारतींपैकी एक इमारत ही फक्त कॉलम आणि स्लॅब टाकलेली असून जवळपास 28 वर्षे या बांधकामाला झाल्यानं अनेक ठिकाणी बांधकामातील लोखंड बाहेर आले असून सर्वत्र जुन्या वस्तू धुळखात पडल्यात. तसेच दुसऱ्या इमारतीत 42 रूम काढले असून दर्शनी भागात लावलेली कोनशिला ही पहिल्या बांधकामाची असून दुसऱ्या इमारतीची कोनशिलाच गायब असल्याचं दिसून आलं असून तिथे टाकलेल्या वाळूच्या मागे ती दबली असावी अशी शक्यता संस्थेच्या सचिवांनी व्यक्त केली आहे. मात्र संस्थेच्या मालकीची कोट्यवधीची मालमत्ता चक्क धुळखात असलेली पाहून संचालक मंडळाला अक्षरशः धक्काच बसला. तर पहिल्या इमारतीला पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी इंजिनियरनं जिनाच काढला नसल्यानं तेथे तात्पुरता लोखंडी जिना बसवला असल्यानं त्याबद्दल देखील संचालक मंडळानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर चेअरमन विठ्ठल पवार यांनी सचिव नबाजी डांगे यांना कार्यालयासाठी प्रस्तावित जागा कुठे आहे याबाबत विचारले असता त्यांनी या दोन्ही इमारतींच्या प्लॅनमध्ये कार्यालयासाठी जागाच दर्शवली नसल्याचं सांगितल्याने विठ्ठल पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधत सभासदांची दिशाभूल कोण करतंय हे आता स्वतः सभासदांनी प्रत्यक्षात साईज्योत इमारतीच्या ठिकाणी येऊन पाहावे आणि ठरवावे. तसेच रस्त्यावरून इमारतीपर्यंत येण्यासाठी रस्ता सुस्थितीत नाही. तसेच इमारतीत आजूबाजूला मोठमोठे खड्डे पडले असून तेथे प्रथमतः भर टाकावी लागणार आहे आणि त्यासाठीच 5 लाखांपेक्षा जास्त खर्च येईल. असं असताना आमच्या मित्रांनी या 5 लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हटलं असून जवळपास 2023 पर्यंत याची सत्ता होती, मग यांना रोखलं कोणी होतं कार्यालय थाटण्यासाठी, असा सवाल करत ही सभासदांच्या मालकीची इमारत असून या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पहा आणि कोण दिशाभूल करतंय ते ठरवा, असं आवाहन चेअरमन विठ्ठल पवार यांनी केलंय.
आणि रेस्टॉरंट.
आता इथं आता कार्यालय नाहीच आहे का?
कार्यालयासाठी जागा नाहीची.
नाही, कार्यालयासाठी नव्हती त्यावेळेस. प्लॅन असा होता, ही चालू करायची, खाली रेस्टॉरंट करायचं, ही ओपन स्पेस करायचं, इथून पार्किंग अशी करायची आणि पलीकडची इमारत करून तिथं ऑफिस करायचं.
नियोजित कार्यालय नाही.
तिथं ऑफिस करायचं होतं.
त्यावेळेस तो प्लॅन होता ना.
आता सध्या आमचे काल परवाच्या सर्वसाधारण सभेत आमचे मित्र त्यांनी सांगितलं का 5 लाख रुपये खर्च केला तर लगेच कार्यालय
नाही, इथं ऑफिससाठी जागा नाही.
कार्यालय
चालू होऊ शकतं. ते सत्तेत तर 6-7 वर्ष होतं. मग आता आम्ही तीच पाहणी करायसाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलेलो आहे. आता तुम्ही सचिव आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती महत्व आहे, तुम्ही आम्हाला सांगा इथं कार्यालय त्यांना जर 5 लाखात चालू करायचं तर ते कार्यालयाचा कुठं चालू करायचं आहे? आता ते आम्हाला कार्यालय चालू करावंच लागणार आहे ना, तर निश्चित ते कार्यालय कुठं आहे बा? ते म्हणतात फक्त फर्निचर करायचं बाकी होतं. मग फर्निचर करायचं बाकी होतं तर ते फर्निचरचं पण आपल्याला काम द्यावं लागेल. आता हा तर ओपन पेस, इथं तर कार्यालय होऊ शकत नाही.
नाही नाही.
आणि तुम्ही सांगा की वर 32 रूम आहे, 42, आणि तिथं रेस्टॉरंट आहे,
42. ते एकूण, हा, एकूण 42. हा, बरोबर, त्या प्लॅनमध्ये बरोबर.
त्या प्लॅनमध्ये रेस्टॉरंट आहे ना. मग कार्यालयाचा प्लॅनच नाही का? मग त्यांनी काल काय नुसते लोकांना फसवलं का काय बाबा? त्यांनी दिशाभूल केली का आम्ही दिशाभूल केली लोकांची? हे लोकांना पण समजलं पाहिजे. सभासदांना कालपर्यंत त्यांनी वेगवेगळे अर्ज भानगडी सह्या घेण्याची मोहीम चालू केली. मग हीच आमचंही म्हणणं आहे की संस्थेचे पैसे वाचत असेल तर आम्ही इथंच येऊ ना. आणि आमच्या मित्राला चांगला अभ्यास आहे का ते सांगा त्या 5 लाखातच कार्यालय होणार आहे. मग जर संस्थेचे पैसे वाचणार आहे तर आम्हाला कार्यालय हलवायचं आहे तर मग इथं हलवायचं तर इथं तर वेगळेच नकाशे दिसले. ती 96ची इमारत आहे ना बाजूची, तिला काही भिंती वगैरे काहीच नाही.
हा, ती आप्पा साहेबांच्या
काहीच नाही, नाही.
हां, तिची कोणी शिला पण तुम्हाला सगळ्याला पाहायला भेटली.
खाली.
हिची कोणी शिला वाळूच गावा गायब झालेली, मटेरियल पडेल तिच्यावर.
हा, मटेरियल पडेल
मग अशा पद्धतीनं हा सगळा लेखाजोखा आम्ही आता आमच्या संचालकांना दाखवला का आम्हाला याच्यावर एक कमिटी नेमायची होती आणि तात्काळ कार्यालयाचं कामकाज चालू करायचं होतं. दुसरी गोष्ट, आम्ही येता येताच बघितलं का ज्या रस्त्याची परिस्थिती, इमारतीच्या बाजूला जे खड्डे आहेत ते भरायसाठीच 5 लाखाचा मुरुमच लागन.
आणि ही सगळी वस्तुस्थिती इथली पाहता इथं पडलेला अस्तव्यस्त भंगार, इथं सोसायटीचा एक कर्मचारी, दोन कर्मचारी, दोन शिफ्टमध्ये, तीन शिफ्टला तीन कर्मचारी आहे.
तीन शिफ्टला.
इथं बोरची पण व्यवस्था आहे.
पाणी पण.
आणि गेली 96 ते 2024 त्या इमारतीचं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे. ती कोणी शिला आहे. साईज्योती इमारतीचं कार्यालय, संस्थेचं कार्यालय, मंगल कार्यालय आणि नाट्यगृह, सांस्कृतिक भवन असं.
सांस्कृतिक सांस्कृतिक भवन कम नाट्यगृह.
क्रम नाट्यगृह आणि कार्यालय, बरोबर ना?
असं. तिथं कार्यालय नाही.
सांस्कृतिक भवन कार्यालय नाहीच.
तिथं कार्यालय नव्हतं. तिथं नव्हतं ते कार्यालय.
म्हणजे 96ला पण कार्यालयापासून हुलकावणीच होती सभासदांना. ही जी कोणी शिला झाली, या दोन मोठमोठ्या इमारतीचा जो सांगाडा उभा आहे हा 2014 पासून चालू आहे.
हां
आता 2024, गेले 10 वर्ष हा सांगाडाच आहे आणि सत्तेत हीच मंडळी आलटून पालटून होती. मग हा विरोध कशासाठी? तर याच्यानंतरच्या ज्या संस्था शिर्डी शहरामध्ये ज्यांना स्थापन झाल्या, तर आपल्याला तर सत्ता येऊन 5 महिने झाले. आपल्याकडून आमच्या मित्रांनी फार अपेक्षा केल्या. ते म्हणले की 5 लाखाचंच काम चालू आहे, तर आम्हाला इथं आर्किटेक्ट इंजिनियर बोलून आपल्याला करायचं होतं. म्हणून आपण प्रत्यक्ष पाहणी करायला मीटिंग संपल्यानंतर आमचे सगळे संचालक आले. एक संचालक जाणून बुजून गैरहजर राहिले आणि एक संचालक बाहेर गेले, त्यांचा फोन आला. तर ही सगळी परिस्थिती शिर्डी शहरातील सुजाण नागरिकांनी पण या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की सर्व संस्थांच्या सर्व सभासदांनाही आपल्या संस्थेची स्थावर मालमत्ता आज कशा पद्धतीने धुळखात पडलेली. गेली 57ची ही संस्था आहे. 67वी वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच पार पडली. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी तुम्ही त्या सभेतून काल परवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटल्या. आता आमचे मित्र कार्यालयच होऊ नये म्हणून सह्या घेण्याची मोहीम राबवित आहे आणि व्हॉट्सअपवर एकीकडे काही नेते सभासद स्वतःला असं समजत आहे का मॅडम ते स्वयंघोषित नेते, ते सांगू राहिले की मी सभासदांची दिशाभूल करू राहिले. चेअरमन दिशाभूल करू राहिले, आमचं संचालक मंडळ दिशाभूल करू राहिलं का ही 4-5 जी लोक आहे ही सभासदांची दिशाभूल करू राहिले, याचा संपूर्ण न्यायनिवाडा सभासदांनी करावा. कुणाच्याही भूल थापाला याला त्याला बळी न पडता, राजकीय दबावाला, दादागिरीला बळी न पडता याच्या सह्यांची मोहीम चालू आहे ते सभासदांनी हाणून पाडावी. आणि एकदा या संस्थेच्या सर्व सभासदांनी माझी विनंती आहे का तुम्ही साईज्योत इमारत 96ची कोणी शिला, त्या कोणी शिलेवर मी अशाही काही कर्मचाऱ्यांची नावं वाचली की ती आज सेवानिवृत्त झालेली.
आणि हे सगळं आखो देखे तुम्ही बघितलं पाहिजे. ही तुमची स्थावर मालमत्ता आहे. तुम्ही आमच्या ताब्यात हा सत्तेचा जो रथ दिलेला आहे तो पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय का संस्था भरभराटीला कशी गेली पाहिजे. निश्चितच ही जी इमारत आहे हिचे तक्रार अर्जही मी केलेला आहे, पण तो 2016-17 साली केलेला आहे आणि हिच्या कोणत्याही स्वरूपाच्या इमारतीच्या परवानग्या नव्हत्या. मी तक्रार अर्ज केल्यानंतर परवानग्या घेण्यात आलेल्या आहे आणि त्या परवानग्यांवरती पण तारखा आहेत. अगदी यांनी दाण्याच्या पोत्यातून आपण जसे दाणे काढून गिरणीत नेतो त्या पद्धतीने सोसायटीचे पैसे काढले आणि उधळपट्टी केली. या इमारतीत अनियमितता झालेली आहे, खर्च वारेमाप करण्यात आलेला आहे आणि तुम्ही ठरवायचंय का सभासदांची दिशाभूल मी करतोय का ही मंडळी करते. 2014 पासून आमचे मित्र संचालक होते आणि नवे नवे तर आता 2023 पर्यंत अखेरपर्यंत त्यांचीच सत्ता होती. मग रोखलं कुणी होत? आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो का या इमारतीची 83 अंतर्गत चौकशी चालू होती. आता 88 साठी आम्ही विभागीय आयुक्ताकडे अपील केलेलं आहे. याची जबाबदारी निश्चित करायची. सभासदांची दिशाभूल ही मंडळी करते की आम्ही करतो याचा न्याय निवाडा सभासदांनीच करावा. आणि आमचं संचालक मंडळ कटिबद्ध आहे की या संस्थेची स्थावर मालमत्ता जिंदगी आणि कार्यालय झालं पाहिजे. कार्यालय दोनही इमारतीच्या प्लॅन एस्टिमेट मध्ये नाही तर मग सभासदांची दिशाभूल करतं कोण याचाही सभासदांनी अभ्यास करावा. आणि प्रत्यक्ष एकदा या संस्थेच्या इमारतीला सभासदांनी भेट द्यावा, प्रत्यक्ष पहा आणि लोकांची दिशाभूल थांबवा. एवढीच मी तुम्हाला तुमच्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सभासदांनाही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.